ग्रामीण रुग्णालयात औषधांचा तुटवडा. लोणार ग्रामीण रुग्णालयात औषधांचा तुटवडा, त्यामुळे रुग्णांची मोठी गैरसोय होत असून त्यांना आर्थिक झळ बसत आहे. पावसाळ्याच्या वातावरणामुळे शहरासह ग्रामीण भागात सात रोगांचे रुग्ण वाढत आहेत. ग्रामीण शहरी भागातील गोरगरीब रुग्ण, दारिद्र्य रेषेखालील नागरिकांची उपचार घेण्यासाठी गर्दी असते. यात सर्दी खोकल्याच्या रुग्णांचं सर्वाधिक प्रमाण आहे. रुग्णालयातील डॉक्टरांना डॉक्टर प्रकृती सुधारण्यासाठी औषधे देतात, मात्र रुग्णालयातील औषध वाटप विभागात औषधांचा साठा संपला असल्याने गरीब रुग्णांना स्वतः औषधे खरेदी करावी लागत आहेत. खोकल्याची औषधी बाहेरून घेण्याचा सल्ला दिला जात आहे, परंतु गरीब रुग्णांजवळ पैसे नसल्याने मोठ्या अडचणींचा सामना करावा लागते. मागील एका महिन्यापासून खोकल्याच्या औषधींचं मिळकत नसल्याचं रुग्णांचं म्हणणं आहे. तर औषधालयावर विचारणा केली असता मागील पंधरा दिवसांपासून औषधी उपलब्ध नसल्याचं सांगण्यात येत आहे. वरिष्ठांनी तात्काळ याकडे लक्ष देण्याची गरज आहे. CT India News साठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.